आज आपण बनवूया झटपट बनवणारे टोमॅटो सूप. यासाठी तुम्हाला लागेल 1 ते 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर 1 चमचा, बीट 1, गाजर 1, टमाटो 1 इंच आल्याचा तुकडा, ऑप्शनल तिखट अर्धा चमचा, साजूक तूप 1 चमचा, कोथिंबीर, चीज क्यूब. इथे मी अर्धा किलो टमाटे धुवून घेतले आहे. सूप बनवण्यासाठी टमाट्याचे 4 भाग करून घ्या, तसेच गाजर व बीट तुकडे करून घ्या. आता एका भांड्यात टमाटे, गाजर, बीट शिजवून घेऊ. इथे मी कुकरमध्ये 3 शिट्ट्या देत आहे. एक चाळणी घेऊ, त्याच्या खाली एक भांडं ठेवू, हे मिश्रण काढून घेऊ. हे मिश्रण चाळणीत काढून घेऊ आणि त्याला मॅशरच्या मदतीने चांगले मॅश करून घेऊ. याच्याने स्मूथ सूप मिळेल. ह्यात हवे तर तुम्ही थोडंसं पाणी घालून जाडसर पेस्टला गाळू शकतात. गॅसवर कढई ठेवू. ही गाळून घेतलेली पेस्ट एक उकळी आल्यावर शिजवून घेऊ. तुम्हाला जर सूपचे प्रमाण वाढवायचे असेल तर पाण्याचा वापर करू शकतात आणि एक उकळी आल्यावर शिजवून घ्या. आता ह्या सूपमध्ये 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा साखर, अर्धा चमचा तिखट ऑप्शनल, आलं किसलेलं घालून मिक्स करून घेऊ. ह्यात चवीनुसार मीठ टाकू, मग एक उकळी येऊ देऊ. याच्यामध्ये चीज क्यूब किसून घालू आणि आवडीनुसार कोथिंबीर घालून गॅस बंद करू.
आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. वरतून थोडेसे साजूक तूप व चीज क्यूब घालू शकतात. तयार आहे तुमचे गरमागरम टोमॅटो सूप. हे सूप छोटे मुले आणि मोठे ही आनंदाने पितील. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.